ढेबेवाडीच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील बालचमूंनी अनुभवला पायी दिंडी सोहळा. अवघ्या महाराष्ट्रातून दैवत पंढरीच्या विठोबाच्या दर्शनाची आस घेऊन वारकरी आषाढी एकादशीला विठुरायाला डोळे भरून पाहण्यासाठी लाखो वारकऱ्यांचा मेळा पंढरीला मार्गक्रमण करीत असतो. महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे. विद्यार्थ्यांना आपल्या संस्कृतीची ओळख व्हावी, आपल्या संस्कृतीचे पुढच्या पिढीमध्ये जतन व्हावे यासाठी आषाढी एकादशीचे औचित्य साधत ढेबेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांच्या वतीने पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. बालचमूंनी देवतांच्या, साधू संतांच्या वेशभूषेत पेहराव परिधान करून ढेबेवाडीकरांचे लक्ष वेधून घेतले. ऐरवी शाळेच्या गणवेशात असलेली लहान मुले आज मात्र पांढरा झब्बा, डोक्यावर टोपी, कपाळी बुक्का, गळ्यात टाळ आणि मुली नऊवारी साडी तर केसात गजरा माळून आल्या होत्या. ज्ञानोबा माऊली तुकाराम जयघोषाने परिसर अगदी दुमदुमून गेला होता. या दिंडीमध्ये विठ्ठल रुक्माई, सावतामाळी, संत ज्ञानदेव महाराज, संत तुकाराम महाराज तसेच पारंपरिक वेश धारण केलेल्या बालवारकऱ्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक महादेव पुजारी, उपशिक्षिका स्वाती पाटील, उषा चव्हाण, पूनम कंक तसेच शाळा व्यवस्थापन समितीच्या संकल्पनेतून व परिश्रमातून बालचमूंनी या पायी दिंडी सोहळ्याचा अनुभव व आनंद घेतला. या दिंडी सोहळ्यामध्ये फुगड्या, रिंगण सोहळा, त्याचबरोबर विठ्ठल रुक्माईचे व पालखीचेही औक्षण करण्यात आले. या प्रसंगी ढेबेवाडीचे सरपंच सौ रुपाली पाटील, उपसरपंच अभिजित कडव, सोमनाथ पाटील, रेडीज मॅडम, डांगे मॅडम, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नाना साबळे, त्याचबरोबर सर्व सदस्य उपस्थित होते. हा कार्यक्रम उत्कृष्टरित्या पार पाडण्यासाठी पत्रकार गोरख मोहिते तसेच गावातील ग्रामस्थ संतोष शेट्टे, अनिकेत, श्री अतार, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थांनी मदत केली. या दिंडीमध्ये आबालवृद्ध पालक, वारकरी संप्रदायाचे लोक सहभागी झाले होते. पंचनामा न्यूजसाठी ढेबेवाडी प्रतिनिधी गोरख मोहितेसह उपसंपादक नितीन खरात.